पण कधी स्ट्रगल आलाय वाटायला आपल्याकडे कामच नाहीये?
हो ते हो, अरे काम जेव्हा सुरुवात केली तेव्हा काम नव्हतंच, तेव्हा स्ट्रगल तर आहेच.
झालंय?
काम आल्यानंतर पण स्ट्रगल आहे. <clears throat> उलट ना काम मिळवायला स्ट्रगल कमी आहे, आलेलं काम टिकवायला स्ट्रगल फार मोठा आहे.
टिकवायला.
कारण मी हे काम करू शकतो, मला प्लीज काम द्या, असं चार लोकांना सांगत फिरल्यानंतर जेव्हा तुम्हाला काम मिळतं की ये बा कर, दाखव कर, मग ती जास्त मोठी जबाबदारी असते की ते आपण नीट केलं पाहिजे की जेणेकरून अरे हा सुपर्ब आहे, एक काम कर, हे पण कर, सो स्वतःहून आलं पाहिजे. सो असं मला वाटतं की ती गोष्ट मेंटेन ठेवणं, तो विश्वास ज्यांनी आपल्यावर टाकलाय तो विश्वास टिकवणं फार त्याच्यासाठी मोठा स्ट्रगल आहे.
पण ती काम नसण्याची फेस पाहिली आहेस तू?
हो हो, खूप. म्हणजे मला मी तुला परवाच कोणीतरी एका इंटरव्ह्यूमध्ये की तुला असं लो फील करतोस का कधी, किंवा रादर आता मी एकटाच असतो, तू घरी राहिला तर तुला असं एकटेपणा वगैरे, मी त्याला तेव्हा मी म्हणलं I am alone, I am not lonely.
Lonely.
Alone असणं आणि लोनली असणं यात फरक आहे.
This huge difference आहे.
आणि I love to be alone, me lonely नाही. आणि मुळात ना एकताराच्या वेळेला मला तो एक ते म्हणून आपण डिप्रेशन किंवा रादर फ्रस्ट्रेशन आलं होतं मला जेव्हा पिक्चर चालला नाही, पहिल्या आठवड्यातच तो रद्द झाला किंवा जेवढा चालायला पाहिजे होता, ज्यांनी ज्यांनी पाहिला त्यांना तो आवडला.
हां.
But that time was disaster for me, कारण मी काय काय कामं सोडली होती आणि फक्त एक तारा एवढंच. आणि मला ते दिसत होतं की यार हा सिनेमा यार अपना कुछ तो बनेगा, पब्लिक काउंट करेगी अपन को, सिरियसली घेतील आपल्याला. पण ते झालं नाही त्या सिनेमाचं. आणि मी कम्प्लिटली, मी सिरियसली खोटं नाही बोलणार, I start drinking. म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून ते मी मला काही सुना, मी अवधूतला फोन करून रडायचो, विजूला फोन करून रडायचो, यार असं मला विजू बोलत सध्या बाहेर ये यार, सोडतो सोड सोड, असं तू विजू वेडा होशील येते ते. आणि लिटरली वॉज गोन मॅड. आणि मी एक दिवसच कुठेतरी गेलो होतो कार्यक्रमाला आणि खूप पब्लिक येऊन भेटायला लागलं, जसं आजही येतात फोटो काढतात. आणि मी अचानक मी ना असं झालो आणि काही जण तुमचा एकतारा पाहिला, काय काम केलं हो सर तुम्ही, हो सुपर. एका थिएटरला गेलो होतो तेव्हा ते कपल आलं आणि त्याचा तो नवरा तिचा मला भेटून रडायला लागला जसं जसं. सो I start feeling आला यार एवढं आहे की एक सिनेमा नाही चालला म्हणून हे बाकीच्या गोष्टी आपण कुठे कशाला नजर अंदाज करतोय, हे प्रेम आहे, हा विश्वास आहे की हे काम आहे आणि ह्याच्याकरता तर ऍक्टर झालो होतो.
हे कमवलंय ते प्रेम आहे ना. या.
आणि हे सगळं रिअलायझेशन झालं झालं ना त्या क्षणाला, त्या क्षणाला सगळं थांबवलं. म्हटलं बॉस नाही, निकल इधर से, आपल्याला हे एक काम नाही आहे, this is not last picture, अभी खतम नाही है दोस्त.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
सो असं ते आलं होतं. त्याच्यानंतर मी आता ना स्वतःला लो फील होऊच देत नाही. म्हणजे मला असं खूप वाटतं, म्हणजे कधी कधी फ्रेंडशिपमध्ये पण गोष्टी कधी आपल्या गोष्टी पण फसत जातात, जेव्हा आपल्याला कळतं यार असं झालं असं झालं, तर ते असं झालंय म्हणून त्या गोष्टीला कुरवाळत नका बसू. वाटतं ना ते वाईट झालंय, कट ऑफ.
ते कट ऑफ करणं फार गरजेचं आहे आणि ते जमलं पाहिजे आणि ते मला आता उत्तम जमतं. मी मस्त कट ऑफ करतो. आता कोणी माझी, अरे यार, माझा चांगला मित्र होता यार, मग असं काय, फॉरगेट it. म्हणजे मला बरोबर तू फ्रेंडशिपबद्दल म्हणजे तू काय करतोस किंवा समजा असं मला सांगितलं होतं. म्हणजे बघ, माणसं ज्यांना जायचं ते जात असतात, जाऊ. पण उद्या समजा ते तुझं परत येत असेल, पण तू त्यांच्याशी दुश्मनी घेतोस का कायमची? म्हटलं ना, कायमची दुश्मनी नाही, मी मस्तच राहणार, छान बोलणार त्यांच्याशी, अगदी जाणून पण देणार नाही. फक्त ते पुन्हा जेव्हा येतील ना तेव्हा त्यांना मी खाली बसवणार, स्टेजवर नाही बोलवणार माझ्या. आता स्टेजवर मी राहणार, तुम्ही खाली बसून बघा. सो आता मी तुला ओळखतो, आता तू माझी मैत्रीण नाहीस किंवा तू माझा मित्र नाहीस. We know each other, we are not friends. So मला वाटतं की त्या गोष्टी ठरवणं फार गरजेचं आहे, कट ऑफ करणं.